अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीची खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून पाहणी. सततच्या अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालेत. अतिवृष्टी व वादळी पावसामुळे उडीद, सोयाबीन, मूग, कांदा तसेच द्राक्षबाग या पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. अनेक ठिकाणी फळबागा आणि भाजीपाला पिकंही जलमय होऊन नष्ट झालेत. शेतकऱ्यांची जीवितहानी, जनावरांचं नुकसान आणि अन्य काही ठिकाणी घरांची पडझडही झाली. आज खासदार प्रणिती शिंदे यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील रानमसले, वडाळा, कारंबा, नान्नज या अतिवृष्टीग्रस्त गावांना भेट देऊन प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्या म्हणाले,
दुबार होती का पहिली?
पहिली वर आहे.
सगळं.
कांदा पेरलं, कांदा उगवू दिला.
पाणी साधारण किती दिवस साठलं?
आता 15-3 आठवडे झालं पाणी आहे, रोजच पाऊस आहे. ठीक आहे, पाणी संपूर्ण रानात पाणी आहे.
एवढ्याशा पावसाने कसं काय? म्हणजे अवकाळी होता म्हणून का काय?
ताई, काय झालंय, आपल्याकडे 7 मे पासून पाऊस सुरू झाला.
आपल्याकडे उशिरा होतो आणि ह्या वेळेस लवकर आला.
लवकर झाला आणि कंटिन्यू उघडीप नाही
बंदच नाही, बंदच नाही पाऊस.
रोज संध्याकाळी आहेच, रात्रभर चालू आहे.
रात्रभर रोज चालू आहे. आता चालूच आहे की.
त्यांनी त्याच्यामुळे ते सगळं झाले. पंचनामे तुमचे कुठे सर्कल मॅडम?